मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता गायत्री ही मानसीने जी काही चिठ्ठी दिलेली असते ती चिठ्ठी घेऊन इकडे घरामध्ये येते आणि त्या चिठ्ठीवर लिहिते की ह्या आषाढीला मी नाही तुम्हाला सर्वांना घराबाहेर काढलं तर नावाची गायत्री नाही, असं त्या चिठ्ठीमध्ये गायत्रीने लिहिलेलं असतं आणि गायत्री ही खूपच चिडलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तात्या जे असतात तात्या घरातील सर्वांना बोलतात की तुम्ही सर्वांनी लिहिलं का आपापल्या चिठ्ठीमध्ये? आता मी तर काय चिठ्ठीमध्ये लिहिलं माहीत आहे का, ह्या आषाढी एकादशीला मी पांडुरंगाच्या वारीला जाणार आहे आणि सकारात्मक जे काही विचार आहेत ते आपल्या घरामध्ये आता होणार आहे, त्यामुळे अजिबात कसलंच कुणी टेन्शन घ्यायचं नाही. आता घरामध्ये अजिबात निगेटिव्ह विचार कुणाच्याच मनात असणार नाही आहे असं तात्या आता सर्वांसमोर सांगत असतात. तर आता दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती आपल्या व्यक्तीला कॉल करते आणि बोलते की मला एका घरामध्ये वारसदाराची सही मिळत नाही आहे, प्रभूंचा वारसदार आहे तो, सही द्यायला तयार नाही आहे तो, त्यामुळे आता पुढचं काय करायचं ते सांगा. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती खूप हसतो आणि बोलतो की काय, तो माणूस सही देत नाही का? अशा इच्छा नसलेल्या कित्येक लोकांचे मी अंगठे घेतो, असं पण हा व्यक्ती जेव्हा या गायत्रीला सांगत असतो तेव्हा गायत्री खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तात्या जे आहे ते सर्व आटोपून इकडे आपल्या ह्या पांडुरंगाच्या वारीला निघलेले असतात. सुनंदा बोलते की तुमची काळजी घ्या, वेळेवर जेवण करत जा, आजारी पडताल. तेवढ्यामध्ये इकडे आपली ही जी काही माणसे आहे ती तात्यांची जे काही औषधे राहिलेली असतात ती घेऊन येते आणि बोलते की ही औषधे वेळेवर घ्या. त्यानंतर तात्या ती औषधे आपल्या हातात घेतात आणि इकडे ही जी काही मानसी आहे ती आता खूप खुश होते. तर आता इकडे तात्या जे असतात ते तेजसला बोलतात की तेजस तू चल माझ्याबरोबर. त्यानंतर इकडे आता तेजस बोलतो की ठीक आहे. तेव्हा आता इकडे तात्या ह्या आपल्या तेजसला लगेच बोलतात की अरे चल मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडं. त्यानंतर आता तात्या आपली पिशवी ह्या तेजसच्या हातात देतात. सर्वजण तेजस आणि ह्या तात्यांना बोलतात की ठीक आहे जा मग. तर आता सुनंदा आणि ही आपली मानसी तात्यांना बाय बाय करतात. तर इकडे तात्या पुन्हा आता तेजसला बोलतात की हे बघ तेजस, मला थोडंसं तुझ्याशी बोलायचं होतं, त्यामुळे मी तुला इथे घेऊन आलो आहे. अरे आपली मनुताई जी आहे ना खूप चांगली आहे, ती मनुताईला तू काही बोलायचं नाही बरं का मी गेल्यावर, हे तिला पूर्णपणे साथ दे, जिथं जिथं शक्य आहे तुला तिच्याबरोबर उभं राहायचं तिथं तिथं तिला तू साथ दे. अरे तुला माहीत आहे का, तिने तुझ्यावर जो काही विश्वास ठेवलेला आहे तो फक्त विश्वास मोडून देऊ नको, आता तुला तिचा विश्वास जिंकायचा आहे, असं पण तात्या आता ह्या तेजसला बोलत असतात. तेजस आपल्या मनाशी बोलतो की नाही तात्या, मी लकी चार्मची साथ कधीच सोडणार नाही, असं पण तात्यांसमोर हा तेजस बोलत असतो.
त्यानंतर तात्या बोलतात की हे बघ, विठ्ठलाला जशी रुक्मिणीने साथ दिली ना तशी तू पण आपल्या मनुताईला साथ दे. जय रामकृष्ण हरी असं म्हणत आता तात्या तिथून निघतात. तर इकडे तेजस जो आहे ते आपल्या तात्यांच्या पायांचे दर्शन घेतो. त्यानंतर इकडे आता गायत्री रूममध्ये असते, तिच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की ह्या बाईचा फोन मी 3 वेळा कट केला, हिला कळत नाहीस का? एकदा मराठी कळत नाही का फोन कट केलेला? त्यानंतर इकडे आता ही गायत्री फोन उचलते तर शोभा लगेच बोलते की झालं, दागिन्यांचं काम झालं, आता कशाला तुम्ही माझा फोन घेताय, कट करून टाकणार आहे मला माहीत आहे. असं पण ही शोभा मामी जी आहे ती या गायत्रीला फोनवर बोलत असते. तेव्हा आता गायत्री पण खूपच चिडलेली असते. शोभा मामीची बडबड काही कमी चालू नसते, तिची बडबड सुरूच असते. तर आता गायत्री बोलते की वायफट बडबड करू नका, कामाचं बोला. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की माझ्या सुनाचा जो काही हिस्सा आहे तो तुम्ही का मला देत नाही आहे? आपला डाव काय ठरला होता? आमची भाची इथे सुद्धा तुम्हाला भारी पडली माहीत आहे मला. तर आता गायत्री बोलते की हे बघा, तुम्हाला जर आमचा हिस्सा हवा आहे तर मग मिळेल तुम्हाला हिस्सा, परंतु ह्या आषाढी एकादशीला जागेचं सौदा होणार आहे, मग तुम्ही या इकडे, तो सौदा तुमची भाचीसुद्धा अडवू शकणार नाही. असं पण इकडे ही जेव्हा गायत्री या शोभाला सांगते त्यावर आता इकडे शोभा लगेच बोलते की अहो कॅश डिलिव्हरी होणार आहे का, सर्व पैसे तुम्हाला रोख मिळणार आहे का, असं शोभा ही आता या गायत्रीला विचारत असते. तर गायत्री बोलते की जास्त भंकसमारी नको आहे मला, एवढा वेळ नाही बोलायला, ठेवते मी फोन. असं पण ही गायत्री आता या शोभाला सांगते आणि लगेच आता फोन ठेवल्यानंतर शोभा खूपच खुश होते आणि बोलते की आता मला तर वाटतं की खूप मोठी बॅगच काढून ठेवावी. आणि लगेच ही शोभा मामी आता विनीतला आवाज देते. ही गायत्री डोक्याला हात लावते. दुसरीकडे तेजस जो आहे तो इकडे घरात असतो आणि एका डब्याचं झाकण जे असतं ते काही निघत नसतं. तेव्हा आता तेजस खूप मोठमोठ्याने ते झाकण काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता मानसी हे सर्व बघत असते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी आपली किचनमध्ये भाजी निवडत असते. तेवढ्यामध्ये आता तेजसचं ते काही डब्बा खोलण्याचं काम असतं ते सुरू असतं आणि त्याला काही ते डब्बा खोलत नसतो. त्यानंतर आता तेजस पुन्हा आरडाओरडा करू लागतो. आता ही मानसी जी आहे मानसी तेजसकडे बघत राहते. त्यावेळेस आता तेजस पुन्हा आता आपली सर्व काही ताकद पणाला लावून तो झाकण काढण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर पुन्हा आता मानसी बघते आणि पुन्हा हसू लागते. तिला माहीत असतं की यांना काही हे झाकण उघडता येत नाही आहे, किती वेळचे झाकण उघडतात, असं पण ही जी काही आपली मानसी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. मानसी स्वतः त्या डब्याचं झाकण जे काही आहे ते उघडण्याचा खूप प्रयत्न करत असते. त्यावेळेस इकडे आता तेजस लगेच बोलतो की बरं ठीक आहे, बरोबर आहे, तुम्हीच उघडलं झाकण, मला कसलं उघडताय. आता मानसी ही तेजसकडे बघत खूपच खुश होत असते. त्यावेळेस आता इकडे मानसीने ते झाकण काढल्यामुळे इकडे हा तेजस या मानसीकडे बघत खूपच इम्प्रेस होतो. इकडे तेजस ह्या मानसीला बोलतो की मी तुम्हाला आवडतो का सांगा ना, तुमचं प्रेम आहे ना माझ्यावर? त्यावेळेस आता मानसी लगेच बोलते की तुम्हाला किती वेळ सांगू. त्यानंतर आता विनोद गुपचूप जवळ उभा राहून सर्व काही ऐकत असतो. आता इकडे मानसी जी आहे, मानसी लगेच या आपल्या तेजसला बोलते की हो मला तुम्ही खूप आवडता, कारण तिने आता विनोदला बघितलेलं असतं. त्यावेळेस आता तेजस पुन्हा बोलतो की अहो पुन्हा बोला ना, मला ऐकू द्या ना. त्यावेळेस इकडे मानसी ही तेजसला बोलते की हो मला तुम्ही खूप आवडता आणि माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आता असं जेव्हा ही आपली मनुताई ह्या तेजसला बोलत असते तेव्हा मनुताई आणि तेजस खूपच खुश होतात आणि तेजस आता ह्या आनंदामध्ये खूप उड्या मारू लागतो. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की अहो वेडे झाले का तुम्ही, असं का बघतात माझ्याकडे? आहे ना माझं तुमच्यावर प्रेम, सांगितलं ना मी तुम्हाला एक. नंतर आता तेजस इतका काही खुश होतो, इतका काही खुश होतो आणि पूर्ण त्या घरामध्ये उड्या मारू लागतो. तेवढ्यात विनोद जिथे लपलेला असतो तिथं आता तेजस हा जातो आणि त्याला चांगला जोराचा धक्का देतो. तर आता विनोद बोलतो की अरे तुला दिसत नाही का समोर? तर आता तेजस बोलतो की अरे तू इथे काय करतोस? अरे नवरा बायकोमध्ये जे काही बोलणं सुरू असतं ते झिपऱ्या तू ऐकायला इथे उभा राहिलास का? असं पण आता तेजस जो आहे तो विनोदला बोलत असतो. तर आता विनोद बोलतो की अरे तसं नाही, माझं काम होतं म्हणून इथे आलो होतो. तेवढ्यामध्ये इकडे तेजस बोलतो की अरे एवढ्या दिवसांनी आम्हाला दोघांना वेळ मिळाला आणि तू काय मध्ये मध्ये आला इथे कबाब में हड्डी, असं पण तेजस आता ह्या आपल्या ह्या विनोदला बोलतो. आता विनोद तेथून जाऊ लागतो. त्यावेळेस इकडे तेजस पुन्हा त्या विनोदला पकडतो आणि खूप काही मारू लागतो. तर आता इकडे मानसी बोलते की अहो राष्ट्रहित जाऊ द्या, विनोद भाऊजी तुम्हाला काही हवं आहे का? तर आता इकडे विनोद बोलतो की अहो मला सापडत नाही. बोलते की मी देते ना शोधून, काय हवं आहे तुम्हाला? तर आता विनोद आपल्या मनाशी बोलतो की अहो तुम्ही काय शोधून देणार, तुम्ही काय लपवताय ते शोधतोय मी, असं हा विनोद आपल्या मनाशी बोलत असतो. आता मानसी पुन्हा तेजस समोर या विनोदला बोलते की अहो भाऊजी तुम्हाला काय हवंय? तर आता इकडे विनोद लगेच बोलतो की नाही नाही, मला ती छाया जी आहे ना ती इथे तिथे काही वस्तू लपून ठेवते, त्या बघायसाठी मी इथे आलो होतो, असं पण इकडे आता तेजस समोर हा विनोद बोलत असतो. तर आता इकडे हा तेजस जो आहे तो आता चांगलाच या विनोदला बेदम चोपत असतो. तर मनुताई खूप आरडाओरड करत असते. मनुताई बोलते की जाऊ द्या राष्ट्रीय सोडा त्यांना. तर आता इकडे विनोद जो आहे तो खूप घाबरलेला असतो. त्यावर आता तेजस लगेच बोलतो की अरे तुझी बायको जी आहे तिला बघ ना तिकडे, इथे कशाला आमच्या मध्ये मध्ये येतो. इकडे भाजी जी आपली मनुताई निवडत असते तिथे तेजस येऊन बसतो आणि तिला भाजी निवडू लागतो. तेवढ्यात विनोद बोलतो की आता तर काय जमली जोडी. तर आता इकडे विनोदला ही मनुताई बोलते की हो ना, आता आम्ही जोडीने ही भाजणार आहोत, असं पण इकडे ही मनुताई जी आहे ती आता या विनोदला बोलत असते. तर आता तेजस खूप खुश होऊन मनुताईकडे बघत राहतो. दोघे खूप खुश असतात. आता इकडे तेजससुद्धा मानसीकडे खूप खुश होऊन बघत असतो आणि दोघेही भाजी निवडत असतात. मनुताईच्या चेहऱ्यावर थोडेसे केस आलेले आपल्या ह्या तेजसला दिसतात. तेजस बोलतो की अहो तुमचे केस जे आहे ना ते कपाळावरती आले, तो थोडेसे बाजूला करतो. आता तेजस लगेच स्वतःच्या हाताने मनुताईच्या चेहऱ्यावरील आलेले केस बाजूला करतो आणि विनोद हे सर्व बघत असतो. नंतर आता इकडे मनुताई आपल्या ह्या तेजसला बोलते की तुम्ही हे सर्व मुद्दामून करताना. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अहो मुद्दामून कशाला करू. ती बोलते की माझं एक काम करताल का तुम्ही राष्ट्रहित. तेव्हा आता इकडे तेजस बोलतो की काय करायचं आहे बोला ना, तुमचं काम करायला मी कधी तयार आहे असं पण आता तेजस या मनुताईला बोलत असतो. इकडे मानसी तेजसला बोलते की ही नाटकं बंद करा आणि आपल्या मावशींना जे काही सूप द्यायचं आहे ना तेवढं सूप देऊन या. तर तेजस हो असं बोलतो. आता मानसी ते सूप आणण्यासाठी इकडे किचनमध्ये येते. तेजस आणि विनोद समोर बसलेले असतात. विनोद समोरच बसलेला असतो. तर आता तेजस लगेच विनोदला बोलतो की काय रे तुझं लक्ष कुठं आहे, मला माहीत आहे तुझं लक्ष कुठं आहे ते, असं पण तेजस आता या विनोदला बोलतो. मानसी ते सूप आता या तेजसच्या हातात आणून देते. तेजस आता ते सूप घेऊन तेथून निघणार असतो. मानसीला एक किस देतो. त्यावर मानसी तेजसकडे खूप खुश होऊन बघत असते. आता विनोद तिथे येतो. विनोद आता मानसीला बोलतो की हे काय होतं आता या तेजसने असं दिलं, तुमच्यामध्ये तर मैत्री आहे, मग आता असं का केलं? तर आता इकडे मानसी बोलते की अहो नवरा बायको म्हटल्यावर ह्या गोष्टी येणारच ना. आता हा तेजस पुढे जाऊन सर्व काही गुपचूप बघत असतो. मनुताई ही विनोदला बोलते की तेजससारखा नवरा मिळायला नशीब लागतं नशीब, असं पण इकडे जी आहे ती आता विनोदला सांगत असते. त्यानंतर तेजस आतमध्ये जातो. तेजस खूपच खुश होतो. आता ही मनुताई बोलते की खरोखर छायाताईसुद्धा खूप खूप लकी आहे, तुमच्यासारखा नवरा त्यांना मिळाला आहे असं मानसी आता विनोदला जेव्हा बोलते तर आता विनोद लगेच तेथून जातो. आता मनुताई आपल्या मनाशी बोलते की किती नाटक करावं लागतं मला. सकारात्मक विचार करायला सांगून राष्ट्रहित अशी त्यांच्या मनामध्ये आशा निर्माण करतील हे मला माहीतच नाही असं पण ही मनुताई आपल्या मनाशी बोलते. या भावनांशी खेळत तर नाही ना असं मानसी आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच अपसेट होते. मी आता सकारात्मक विचार केलाच पाहिजे, नकारात्मक विचार मी मनातून काढलाच पाहिजे. कुटुंबाला जोडून ठेवण्यासाठी मला आता काहीतरी करावंच लागेल. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस हा सूरज जो आहे तो आपल्या गीताला घेऊन येतो त्यावेळेस इकडे आता ही गायत्री खूप भडकते. गायत्री बोलते की तुझी मजल कशी झाली इथे यायची. त्यावेळेस इकडे आता ही मानसी जी आहे ती बोलते की हे बघा गीता वहिनी आत्ता फक्त आल्या आहेत, परंतु त्या लवकरच आपल्या घरात राहण्यासाठी येणार आहे असं पण इकडे आता ही जी काही आपली मानसी आहे ती ह्या गायत्रीला चांगलंच धमकावते. आता मित्रांनो गीता आणि मानसी ह्या एकत्र येऊन या नीच गायत्रीचा कसा माज उतरवणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.